राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्राथमिक माध्यमिक शिक्षणाच्या गुणवत्तेवर अतिशय प्रतिकूल परिणाम होत आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीमुळे एक्क्याण्णव माध्यमिक शाळा शून्य शिक्षिकी आणि एक शिक्षिकी झाल्या आहेत, तसेच अनेक प्राथमिक शाळा बाधित होत आहेत. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे शाळा वाचवा शिक्षण वाचवा मंचच्या वतीने धरणे आंदोलन छेडले. शालेय शिक्षण विभागाचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करा अशी लेखी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्ह्यातून पालक, संस्थाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कसं आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आज शैक्षणिक वातावरण आणि शैक्षणिक वाताहात हा शब्द वापरेन मी, होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे, भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती समाजातील, बहुजन समाजातील लोकांमध्ये आज निर्माण झाली आहे. आणि त्या अनुषंगाने आज केवळ शाळा वाचवण्यासाठी, केवळ शिक्षण वाचवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुजन समाज, तळागाळातील समाज आज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज एकत्र आलेला आहे. आमचं हे धरणे आंदोलन प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे. केवळ शासनाला संतप्त भावना, त्या जी आर बाबतच्या ज्या काही भावना आहेत त्याचा जो परिणाम आहे आणि त्या परिणामामुळे गावागावामध्ये जी परिस्थिती निर्माण होणार आहे ती समजावी, लोकांचा उद्रेक समजावा, लोकांचा असंतोष त्यांच्या कानावर जावा की जेणेकरून सनदशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, की लोकशाही टिकली पाहिजे. या अनुषंगाने हे शाळा आणि शिक्षण वाचवण्यासाठी हे धरणे आंदोलन आहे. ही आमची पहिली पायरी आहे. माहितीसाठी म्हणून सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं होत आहेत शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे, तुम्ही जर तो दिवस बघितलात, शासकीय वेबसाईट जर तुम्ही शासन शासनाची वेबसाईट बघितली आणि शाळा विभागाचे शालेय विभागाचे जर जी आर बघितलात तर त्या एका दिवसाला चाळीस जी आर निघालेले आहेत. शालेय विभागाचे चाळीस जी आर निघालेले आहेत आणि त्यातील हा एक जी आर आहे. आणि या जी आरने ज्या समाजामध्ये शिक्षणाचं विकेंद्रीकरण झालं त्या शिक्षणाचं विकेंद्रीकरण थांबवून पुन्हा शिक्षणाचं केंद्रीकरण होण्याचं काम हा जी आर करतोय. आमच्या शाळा नष्ट होत आहेत. ज्या ठिकाणी हे राज्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, आम्ही सर्वजण अनेक पिढ्या ज्या वाढल्या, जोपासल्या, अनेकांना अनेक पद प्राप्त झाली, समाजामध्ये प्रतिष्ठा प्राप्त झाली, अनेकांचं जीवन सुखकर झालं आणि फार मोठं म्हणजे आनंद आणि समाधान जी शाळा मिळवून दिली प्रत्येकाच्या जीवनामध्ये, ते तो आनंद आणि ते समाधान नष्ट करू पाहणारा हा जी आर आहे. आणि त्या हे लोकांना पटलंय, हे लोकांना कळलं आणि त्यामुळे शासनाला जाग यावी म्हणून हे आमचं धरणं आंदोलन आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक्क्याण्णव हायस्कूल जी दोनशे विद्यालय आहेत त्यापैकी एक्क्याण्णव हायस्कूल ही बंद आणि एक शिक्षकी होणार. म्हणजे पाचवी ते दहावीच्या वर्गामध्ये एक शिक्षक काय करणार याचा हिशोब राज्यकर्त्यांनी करावा. आम्हाला कळलाय तो, त्यांचे डोळे उघडावेत, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा याच्यासाठी हे आंदोलन आहे. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हे आंदोलन एका कोणीही बोलावलेलं नाही, हे उत्स्फूर्तपणे जेव्हा विचार जेव्हा प्रगट झाला या व्हॉट्सअपच्या रूपामध्ये तेव्हा आपण म्हणून या ठिकाणी आलेले, आपल्या खर्चाने आलेली ही सर्व मंडळी आहेत. आम्ही पन्नास जणांना फक्त सांगितलेलं होतं, आज तुम्ही बघताय दीडशेच्या वर या ठिकाणी आपण म्हणून आलेली मंडळी आहेत प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, आज आम्ही निवेदन सर्व मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, पालकमंत्री आणि आमदार या ठिकाणचे यांना आम्ही देतोय, जेणेकरून हा जी आर रद्द करणे त्यांना सुलभ होईल. जर त्यांनी तो केला नाही तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आमचं सिंधुदुर्ग जिल्ह्यातर्फे फार भव्य दिव्य अशा प्रकारे ग्रामस्थ आणि पालक यांचा मोर्चा होईल. माहितीसाठी सांगतो, हे आंदोलन, हा मोर्चा, ही चळवळ, हे अभियान केवळ आणि केवळ आमच्या पोरांसाठी, आमच्या बहुजन वर्गांच्या मुलांसाठी, बहुजन वर्गासाठी आणि या शाळांसाठी आणि शिक्षणासाठी आहे. कोणाही शिक्षकासाठी नाही, कोणाही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी नाही किंवा कोणत्याही कर्मचाऱ्यांसाठी नाही. आणि हे आंदोलन केवळ आणि केवळ ग्रामस्थांचे आणि पालकांचे आहे. जर मोर्चा काढूनही जर तो जी आर रद्द झाला नाही तर सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संपूर्ण जिल्ह्यातील पालक या ठिकाणी ध्वजारोहणच्या दिवशी, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबतील. आणि हे आंदोलन केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुरुवात झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल, अधिक तीव्र होईल आणि निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल असा आम्हाला आम्हाला विश्वास वाटतो. राज्यकर्ते सुद्धा त्याच शाळेतून शिकून गेलेले आहेत, त्यांना सुद्धा ते पटतंय. एसी मध्ये बसून ज्या प्रशासकीय अधिकारी, जे प्रशासकीय अधिकारी या शाळेत कदाचित शिकले नसतील किंवा दुसऱ्या राज्यातून आलेले असतील, त्यांनी कदाचित हा जी आर काढलेला असेल. त्यामुळे बहुजन वर्गाचं शिक्षण नष्ट करणारा हा जी आर राज्यकर्ते निश्चितपणे रद्द करतील याची आम्हाला खात्री वाटते. कारण नितेश राणे साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, नाहीतर दादा भुसे असतील, नाहीतर आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तुमच्या आमच्या सारखेच ते सुद्धा माणूस आहेत, पहिले माणूस आहेत, नंतर राज्यकर्ते बनले. निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की या ठिकाणी आम्हाला न्याय मिळेल.
बहुजन वर्गाचं शाळा वाचेल, शिक्षण वाचेल, माणूस म्हणून जगण्याचा लोकशाहीतील अधिकार त्याला निश्चितपणे मिळेल, एवढंच या प्रसंगी वाटतो. त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आलेलो आहोत. धन्यवाद.
भारत माता.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या प्रत्येकाची भावना असताना त्याचं सामूहिक अशा प्रकारचं नेतृत्व संजयजी वेतुरकर आपण केलात, अभिनंदन. आज जो हा जो खरं म्हणजे शासनाची मला भूमिकाच समजत नाही. एका बाजूला दुर्गम भागातला, ग्रामीण भागातला प्रत्येक विद्यार्थी शिकला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी संविधानमध्ये शैक्षणिक धोरण उभारलं गेलं आणि दुसऱ्या बाजूला हे ग्रामीण भागातील जे गरीब दलित होतकरू आहेत त्या सगळ्यांना शिक्षणापासून वंचित करणारा अशा प्रकारचा अशा प्रकारचा अतिशय लोकशाहीला घातक, मारक आणि ग्रामीण भागातील ही जी शैक्षणिक सुविधा आहे ती नष्ट करणारा अशा प्रकारचा हा कायदा आहे. या ठिकाणी आपण पाहतोय, मगाशी कुबल साहेब म्हणाले की या ठिकाणी सातत्याने कुटुंब नियोजन कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्हा प्रथम क्रमांक. या ठिकाणी अशा प्रकारचे राष्ट्रीय उपक्रम भाग घेतलेल्या अशा या जिल्ह्याला, डोंगरी भाग म्हणून असलेल्या या भागाला केवळ आणि केवळ या ठिकाणी अशा प्रकारचा शासनाच्या परिपत्रकाचा सर्वात जास्त तडाखा बसतो आहे. जे शैक्षणिक विभागामध्ये आज या हा जिल्हा महाराष्ट्रात अग्रेसर आहे, त्या जिल्ह्याला अशा प्रकारची अतिशय वाईट अवस्था या रूपाने होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा एक प्राथमिक स्तरावर, संजयजी म्हणाले प्राथमिक स्तरावर हा या ठिकाणी लढा आहे. निश्चितपणे त्यांनी सांगितलं सव्वीस जानेवारीला, पण या लढ्याचं आता स्वरूप एवढं वाढत चाललं आहे की ग्रामीण भागातील प्रत्येक गावामध्ये त्या दृष्टीने बैठका होत आहेत. काल कालच दाभोली मधल्या बैठकीला साडेतीनशे ग्रामस्थ होते. आता गावागावामध्ये हे वातावरण होईल, बसामध्ये त्याप्रमाणे झालं. आपल्या या जिल्ह्यामधली सगळे या ठिकाणी, कारण शैक्षणिक हा सगळ्यात महत्वाचा अशा प्रकारचा या लोकशाहीचा दुवा आहे आणि तो नष्ट करण्याचा अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी जर होत असेल, मला हेच समजत नाही की अशा प्रकारचे राज्यकर्ते अशा ही भूमिका का घेत नाही. कारण म्हणजे तात्काळ त्यांनी रद्द केलं पाहिजे. कोण अधिकारी असे आहेत की जे अधिकारी अशा प्रकारचा या राज्याला मारक अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत? आणि म्हणून या विरुद्धचे हे आंदोलन निश्चितपणे नजीकच्या काळात या संपूर्ण जिल्हा भेटेल आणि सिंधुदुर्ग जिल्हा नेहमीच लिडिंग करतो, नेतृत्व करतो आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा हा लढा उभा राहील आणि या लढ्यामध्ये निश्चितपणे आपला यश होईल. कारण हे सगळेजण या आपल्या स्वतःच्या खर्चाने, विचाराने, प्रेरणेने आलेले आहेत आणि हे स्वतः सातत्याने अतिशय एकजुटीने या पुढचा लढा यशस्वी करतील.